लक्ष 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 लक्ष.
अस्थिरोग संघटनेकडून चर्चासत्राचं आयोजन;ज्येष्ठ आणि तज्ज्ञांचे मोलाचे मंत्र ऐकण्याची संधी. महाराष्ट्र ऑर्थोपेडिक असोसिएशन या राज्यस्तरीय अस्थिरोग तज्ज्ञांच्या संघटनेच्या एक मे या स्थापना दिनानिमित्त तीस एप्रिल ते पाच मे दरम्यान राज्यभर महाराष्ट्र ऑर्थोपेडिक सप्ताह साजरा केला जातो. या निमित्ताने प्रत्येक जिल्हा संघटनेच्या वतीनं विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. दरवर्षी एका विशिष्ट संकल्पनेच्या आधारावर भर देऊन कार्यक्रम आखले जातात, अशी माहिती नाशिक ऑर्थोपेडिक सोसायटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र खैरे यांनी दिली. तंदुरुस्तीतून आरोग्य ही या वर्षीची संकल्पना असून त्याद्वारे स्वतःला शारीरिक, मानसिक तसेच आध्यात्मिक स्तरावर तंदुरुस्त ठेवून आपले आरोग्य जपण्याचा संदेश देणारे उपक्रम राबवले जातात. त्या अंतर्गत नाशिकमध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. स्वतःला तंदुरुस्त ठेवून निरोगी तसेच दीर्घायुष्य कसं बनवावं, वयाच्या साठीनंतरही क्रियाशील राहून व्यवसाय करत राहणं, व्यवसायातून निवृत्तीनंतर शारीरिक मानसिक तंदुरुस्तीसाठी काय करावे, साठी आणि सत्तरीनंतर देखील ऐच्छिक जीवन कसे जगावे, या सर्व बाबीचा नाशिकमधील सर्व नामांकित व ज्येष्ठ अस्थिरोग तज्ज्ञांच्या अमृतवाणीतून ऐकण्याची नामी संधी नाशिककरांना उपलब्ध करून दिली आहे. या आगळ्या वेगळ्या चर्चासत्राचं आयोजन येत्या शनिवारी दिनांक तीन मे रोजी नाशिकमधील शालिमार चौक येथील I M A hall येथे सायंकाळी चार वाजता सुरू आहे. संकल्पक व माजी अध्यक्ष डॉक्टर संजय धुर्जड यांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकमधील ज्येष्ठ अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय काकतकर, डॉक्टर रमेश मंत्री, डॉक्टर भरत केळकर, डॉक्टर संजय गणोरकर तसेच फिजिकल फिटनेस आणि स्पोर्ट्स मेडिसिन तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद पिंपरीकर, आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन डॉक्टर विजय नेमाडे यांची मुलाखत घेतली जाणार आहे. त्यांच्या जीवनपटाचे आणि व्यावसायिक जीवनाचे मोलाचे सल्ले मिळणार आहेत. तसेच या ज्ञानुभवी व्यावसायिकांशी हितगुज करण्याची नामी संधी उपलब्ध असून याचा नाशिककरांनी लाभ घ्यावा, असं आवाहन डॉक्टर धुर्जड यांनी केलं आहे. या कार्यक्रमास प्रवेश विनामूल्य असून यासाठी सर्व डॉक्टर्स यांचे कुटुंबीय, त्याचप्रमाणे नाशिकमधील ज्येष्ठ नागरिक, महिला, खेळाडू तसेच विविध हास्य club, jogger club, cyclist, marathoner, swimmers, gyms, physical fitness अकॅडमीच्या सदस्यांसाठी विशेष लाभदायक असणार आहे.
प्रवेश मर्यादित असल्याने आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी वेळेत हजर राहावे, असं आवाहन नाशिक ऑर्थोपेडिक सोसायटीचे सचिव डॉक्टर मयूर सरोदे आणि माजी अध्यक्ष डॉक्टर संजय धुर्जड यांनी संघटनेच्या सर्व सदस्यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सांगाल, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महाराष्ट्र ऑर्थोपेडिक असोसिएशनकडून एक मे वर्धापन दिनानिमित्त तीस एप्रिल ते पाच मे महाराष्ट्र राज्यभर ऑर्थोपेडिक सप्ताह साजरा केला जात आहे, काय सांगाल?
एक मे हा महाराष्ट्र ऑर्थोपेडिक असोसिएशनचा स्थापना दिवस आहे आणि ह्या निमित्ताने राज्यभर वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. फ्री कॅम्प्स किंवा फ्री चेकअप्स, फ्री मेडिसिन किंवा फ्री ऑपरेशन्स अशा पद्धतीचे वेगवेगळे कार्यक्रम हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ती ती संघटना ही राबवत असते आणि मागच्या अनेक वर्षांपासून हे सगळे उपक्रम आम्ही राज्यभर चालवत आहोत आणि त्याच अनुषंगाने ह्या वर्षीसुद्धा आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम राबवणार आहोत आणि नाशिकमध्ये सुद्धा आम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे.
यामध्ये आपण काही चर्चा चर्चासत्राचे देखील आयोजन केले आहे.
बरोबर.
यामध्ये आपल्या नाशिकमधील नामांकित डॉक्टर यामध्ये सहभागी होणार आहे. या तज्ज्ञांची निवड आपण कशा प्रकारे करण्यात आली आहे?
आम्ही ह्यावर्षी एक अनोखा आणि खूप आगळावेगळा असा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्यामध्ये आम्ही नाशिकमधले जे ज्येष्ठ ऑर्थोपेडिक सर्जन्स आहेत किंवा जे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं काम करतात अशा पाच ते सहा ऑर्थोपेडिक सर्जन्सचं आम्ही एक चर्चासत्र ठेवलेलं आहे आणि नाशिकमधले असे नावाजलेले ज्येष्ठ ऑर्थोपेडिक सर्जन्स, उदाहरणार्थ डॉक्टर काकतकर सर आहे, डॉक्टर केळकर सर आहे, डॉक्टर गणोरकर आहेत, डॉक्टर पिंपरीकर आहे, डॉक्टर मंत्री आहेत आणि काही स्पोर्ट्स मेडिसिन तज्ज्ञ आहेत किंवा आमच्यापैकी काही असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे धावपटू आहेत, मॅरेथॉनर्स आहेत, डॉक्टर विजय नेमाडे, डॉक्टर राजुळे, अशा ह्या सगळ्या लोकांचं एक चर्चासत्राचं आयोजन आम्ही ह्या निमित्ताने केलेलं आहे आणि ते चर्चासत्र हे येत्या शनिवारी तीन तारखेला संध्याकाळी चार वाजता नाशिकच्या शालिमार चौकामधला I M A हॉलमध्ये त्याचं आयोजन केलेलं आहे आणि हे खुलं चर्चासत्र आहे नाशिककरांसाठी. याच्यासाठी आम्ही सर्वांना आमंत्रित करतो, त्यांनी ह्या चर्चासत्रामध्ये सहभागी व्हावं, या सगळ्या ज्येष्ठ लोकांचे अनुभव ऐकावे आणि त्याचा फायदा समाजाला झाला पाहिजे आणि तुम्हाला सुद्धा ह्या निमित्ताने त्यांच्याशी हितगुज करण्याची एक संधी आम्ही इथे उपलब्ध करून दिलेली आहे. तर आवर्जून तुम्ही येऊ शकता.
या कार्यक्रमातून समाजाला दीर्घकालीन काय लाभ होणार आहे असे आपणास वाटते?
कसं आहे की आम्हाला सुद्धा ह्या सगळ्या लोकांचं आश्चर्य वाटतं की वयाच्या सत्तरी पंच्याहत्तरीमध्ये सुद्धा हे इतके एनर्जेटिक राहतात, पूर्ण रात्रंदिवस काम करतात, आमच्यापेक्षा सुद्धा जास्त ते काम करतात. तर त्यांचं हे जे काय जे चिरतारुण्याचं जे रहस्य आहे हे तर आम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि ह्या निमित्ताने आम्ही समाजाला सुद्धा ह्या गोष्टी पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आणि हे इतकं सगळं काम कसं करू शकतात, जसं उदाहरणार्थ काकतकर सरांबद्दल तुम्ही ऐकलं असेल की पहाटे पाच सहा वाजेपासून ऑपरेशन करतात, रात्री अकरा बारा वाजेपर्यंत त्यांची ओपीडी चालते आणि ते रात्री बारा वाजता सुद्धा इतके फ्रेश दिसतात, अशा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि हे खरं सुद्धा आहे. इवन आता डॉक्टर केळकर किंवा डॉक्टर गरवकर यांना चाळीस चाळीस वर्ष प्रॅक्टिस करून झालेले आहेत, तरीसुद्धा अजून ते जोरदारपणे त्यांची प्रॅक्टिस सुरू आहे. तर ही एनर्जी त्यांची येते कुठून, हे प्रेरणास्थान त्यांना मिळतं कुठून आणि त्यांच्यासाठी काय आहे प्रॅक्टिस, काय आहे व्यवसाय, काय आहे त्यांचंही शेवटी कुटुंब आहे, मग त्यांचं काम, त्यांचं कुटुंब, त्यांचं स्वतःचं जीवन हे कसं बॅलन्स करतात. आणि ज्या समाजामध्ये खूप दुर्लभ झालेलं आहे की लोक आता कामाच्या व्यापामुळे ते इतके दबून जातात, स्ट्रेसमध्ये जातात आणि आता त्याचे दुष्परिणाम आपण वेगवेगळ्या आजारांच्या माध्यमातून बघतो आहोत. लोकांना कमी वयामध्ये ब्लड प्रेशर, शुगर, थायरॉईड आणि विविध आजारांची लागण होते. खास करून कोविडच्या नंतर आपण बघितलेलं असेल आणि ऐकले पण असेल की कमी वयामध्ये लोकांना अटॅक्स येत आहेत, लोकांना पॅरालिसिस झटके येत आहेत, बीपीची लागण होते, त्यांना वेगवेगळे आजार जडले जातात. तर हे त्या लोकांनी कसं साधलं असेल हे तुम्हाला जाणून घेण्यासाठी म्हणजे आम्ही पण उत्सुक आहोत आणि तुम्हालाही ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मिळू शकते. ह्या चर्चासत्रामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकतात, ऐकू शकतात. तुम्हाला तुमचे काही प्रश्न असेल तर ते प्रश्नसुद्धा तुम्ही त्या ह्या सगळ्या ज्येष्ठ लोकांना विचारू शकतात. आणि खूप छानपैकी हे ही संकल्पना आम्ही घेऊन आलो आलेलो आहोत सगळ्या नाशिककरांसाठी, तर अवश्य त्याच्यामध्ये तुम्ही सहभाग नोंदवू शकता.
महाराष्ट्र ऑर्थोपेडिक असोसिएशन अशा कार्यक्रमांद्वारे भविष्यात काय उद्दिष्ट ठेवते?
कसं असतं की आता आम्ही इतक्या वर्षांपासून प्रॅक्टिस करतो, ह्या समाजामध्ये राहून प्रॅक्टिस करतो, समाज आम्हाला मान सन्मान देतो, ह्या समाजाच्या आधारातून आम्ही आमची दैनंदिन रोजीरोटी कमवतो, आम्ही पैसा कमवतो. तर कुठेतरी एक भावना अशी आहे की ह्या समाजाला आम्ही काहीतरी पुरा परत केलं पाहिजे, एक ग्रॅटिट्यूड, एक कृतज्ञता आम्ही व्यक्त केली पाहिजे आणि हे परत देण्याची किंवा सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठीचा हा एक व्यासपीठ आहे असं आम्ही समजतो. आणि दरवर्षी आवर्जून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी कमीत कमी, तसं बघितलं तर आम्ही एकच दिवस हा पाळला पाहिजे, परंतु आम्ही एक दिवसासाठी मर्यादित न राहता आम्ही सात सात दिवस हा सगळा सप्ताह पाळतो. त्या सप्ताहामध्ये आम्ही विविध कार्यक्रम घेतो आणि समाजाला याचा उपयोग झाला पाहिजे, याची माहिती मिळाली पाहिजे, आम्ही काय जीवन जगतो किंवा आम्ही काय काम करतो हेही लोकांना कळालं पाहिजे. आणि जो आजचा प्रॉब्लेम आहे की डॉक्टर आणि रुग्ण यांच्यामधला जो दुरावा वाढत चाललेला आहे तर तो कुठेतरी आमचा कमी करण्याचा हा ह्या माध्यमातूनचा प्रयत्न आहे. आणि रुग्णांना डॉक्टरांच्या जीवनाबद्दलची, कामाबद्दलची माहिती मिळावी, डॉक्टरांनाही रुग्णांची काही जी काही सायकोलॉजी असेल, मानसिकता असेल ती समजून घेण्याचे एक व्यासपीठ मिळावं, एक जवळीक साधली जावी आणि समाजाला त्याचा उपयोग झाला पाहिजे. सवलतीच्या दरामध्ये म्हणा किंवा अगदी विनामूल्य एखादी सेवा आम्ही ह्या निमित्ताने देतो. अशा बरेच वर्षांपासून हे सगळे कार्यक्रम सुरू आहे आणि याला याला राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा खूप मान्यता आहे आणि याचं खूप कौतुक पण झालेलं आहे. आणि सांगायला आम्हाला अभिमान वाटतो की पूर्ण देशामध्ये महाराष्ट्र राज्य म्हणजे आर्थिकदृष्ट्या तर आपण सधन आहोतच आणि हे आहोत, परंतु ऑर्थोपेडिकच्या क्षेत्रामध्ये सुद्धा महाराष्ट्र अगदी अग्रेसर आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची टेक्नॉलॉजी आहे, ज्या पद्धतीचं काम केलं जातं, ज्या पद्धतीचे केसेस इथे आम्ही मॅनेज करतो पूर्ण मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, नागपूर, अगदी नाशिकमध्ये सुद्धा, तर वर्ल्ड क्लास टेक्नॉलॉजी सगळीकडे अवेलेबल आहे आणि खूप माफक दरामध्ये आपल्या इथे काम चालतं. तर ही एक सामाजिक बांधिलकी आहे आणि समाजाला याचा जास्तीत जास्त उपयोग करून द्यायचा आणि आम्हालासुद्धा या समाजाबद्दल कृतज्ञता व्यक्त करून देण्याचं एक माध्यम अशा या पद्धतीने आम्ही ह्या सगळ्या उपक्रमाकडे बघतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला त्या चर्चासत्रामध्ये भाग घेण्यासाठीच मी तुम्हाला आमंत्रण देतो. शनिवारी दुपारी चार वाजता I M A hall Shalimar इथे आपण आवर्जून या. तुम्ही या, तुमच्या कुटुंबियांना घेऊन या, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना घेऊन या. ज्येष्ठ नागरिक, महिला, जे खेळाडू आहेत, जॉगर्स क्लब आहेत, स्विमर्स आहेत, ॲथलीट्स आहेत, तर त्यांनासुद्धा आम्ही त्या पद्धतीने मार्गदर्शन करणार आहोत. किंवा तुमचे जे प्रश्न असतील तर ते प्रश्न आम्ही त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा आम्ही तिथे प्रयत्न करणार आहोत.
तंदुरुस्तीतून आरोग्य ही या वेळेची थीम ठेवण्यात आली आहे, या मागचे नेमके कारण काय आहे?
जसं मी म्हटलं की मागच्या काही दिवसांमध्ये दि वर वरवरून दिसायला जरी माणूस एखादा निरोगी दिसत असेल, परंतु आतमध्ये त्याच्या शरीरामध्ये अनेक आजार जडलेले असतात आणि याच्यामुळेच अचानक हार्ट अटॅक येणं, हार्ट अचानक पॅरालिसिस होणं किंवा कमी वयामध्ये बी पी आणि शुगरसारख्या आजाराची लागण होणं. तर फक्त निरोगी राहून उपयोग नाही, परंतु स्वतःला तंदुरुस्त ठेवणं, वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या व्यायामाच्या प्रकारातून तुम्ही स्वतःला फिट ठेवलं पाहिजे. मग ते तुम्ही जॉगिंग असाल, रनिंग असाल, ॲथलेटिझम असेल किंवा अगदी जिमला जाणं असेल, योगा करणे असेल, अशा विविध माध्यमातून स्वतःला फिट ठेवणं. आणि सांगायला आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या डॉक्टरांपैकी आज अनेक डॉक्टर्स हे स्वतःला इतके फिट ठेवतात. कुणी सायकलिस्ट आहे, कुणी मॅरेथॉनर्स आहे, अगदी आयर्नमॅनसुद्धा आहेत. म्हणजे आमचे सध्याचे जे आमचे राज्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर संपत डुंबरे पाटील, हे स्वतः आयर्नमॅन आहे. फक्त स्वतःच नाही, त्यांची सुविद्य पत्नीसुद्धा ही आयर्नमॅन आहे, त्यांच्या दोन्ही मुलीसुद्धा हाफ आयर्नमॅन आहेत. तर त्याच्यामुळे त्यांना त्याचं महत्त्व खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि कदाचित म्हणून त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की ही थीम ठेवली की प्रत्येक व्यक्ती, मग तो डॉक्टर असेल किंवा समाजातला प्रत्येक घटक असेल, त्यांनी स्वतःला तंदुरुस्त ठेवणे, फिट ठेवणे, फक्त हेल्दी नाही परंतु फिट ठेवणे. फिटनेस हा हेल्दीचा एक वेगळा स्तर आहे किंवा पुढची स्त पायरी आहे. फक्त तंदुरुस्त न राहता फिट राहा, फिजिकली फिट राहा, जेणेकरून तुम्ही अनेक वर्ष खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकता, व्यवसाय करू शकता. आणि अगदी साठीनंतर सुद्धा जे आपण व्यवसाय करून स्वतःसाठी दोन पैसे कमवू शकतो आणि तेच आपल्या इथल्या नाशिकमधल्या ज्येष्ठ डॉक्टरांनी केलेलं आहे. त्यांनी स्वतःला फिट ठेवलेलं आहे, ते तंदुरुस्त आहेत आणि म्हणून ते सत्तरीमध्ये सुद्धा एखाद्या पस्तीसी चाळीशीमधल्या एखाद्या डॉक्टरला लाजवतील इतकं काम ते करू शकतात. आणि हेच आम्हाला समाजाच्या समोर आणायचं आहे. हे चर्चासत्र त्याच उद्देशाने आम्ही आयोजन केलेलं आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.